करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
सर्वप्रथम मी आज आजची जी पत्रकार परिषद आहे ती आज आमच्या आमच्या कोकणचे भाग्यविधाते सन्माननीय नारायणराव राणेसाहेब यांचा काल झालेला विजय या निमित्ताने आहे. आजची पत्रकार परिषद ही सन्माननीय राणेसाहेबांचा विजय आणि आमच्या कोकणी जनतेने आमच्या राणेसाहेबांवर ठेवलेला विश्वास याकरिता आहे. सिंधुदुर्ग जिल्हा आणि रत्नागिरी जिल्हा या दोन्ही जिल्ह्याने राणेसाहेबांना भरभरून मतदान केल्याबद्दल एक महाराष्ट्र राज्याचा युवा मोर्चाचा नेतृत्व म्हणून मी आजची ही पत्रकार परिषद घेत आहे. आज आमचा आनंदाचा उत्सव आहे, दिवस आहे. आम्ही संपूर्ण कालपासनं सगळी मंडळी आनंदामध्ये आहोत. संपूर्ण कोकणातील जनता आनंदात आहे. कित्येक वर्षानंतर भारतीय जनता पक्षाचं कमळ हे चिन्ह आमच्या या मतदारसंघामध्ये आलं आहे आणि जो सुकून म्हणतात, जे समाधान म्हणतात, ते आमच्या या मतदारसंघामध्ये आलेले आहे. आज राणेसाहेबांचा विजय हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी केलेल्या मेहनतीचं फळ आणि फळाचं वटवृक्षामध्ये जे काय रोपण झालं ते काल झालं आणि राणेसाहेबांना चांगलं मताधिक्य हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मिळाले. मला वाटतं प्रत्येक बूथ प्रमुखापासून संपूर्ण कार्यकर्त्यांच्या फळीमुळे, विशेष करून जो तळागाळामध्ये बूथवर बसतो, गावामध्ये घराघरात जातो, अशा प्रकारच्या कार्यकर्त्यांमुळे हा विजय संपन्न झालेला आहे. सगळे कार्यकर्ते जोमाने पेटून उठले. अनेक वर्षानंतर आपल्या हक्काचा खासदार आम्हाला मिळालेला आहे. मला आठवतंय, आम्ही खूप कमी वयाचे होतो. दोन हजार चौदामध्ये सन्माननीय निलेशजी राणे साहेबांचा पराभव झाला. दोन हजार एकोणीसमध्ये निलेशजी राणे साहेबांचा पुन्हा पराभव झाला. कुडाळमध्ये सन्माननीय राणे साहेबांचा पराभव झाला. असे अनेक पराभव पाहून पाहून माझ्यासारखा एखादा छोटासा कार्यकर्ता रस्त्यावर बसून रडत होता. ही खरी परिस्थिती आहे. आज कोकणी जनतेला परत आमचा सन्मान झालेला आहे. कोकणी जनतेचा नेतृत्व दिल्लीमध्ये पुन्हा देशातली सगळ्यात मोठं सभागृह पार्लमेंटमध्ये, लोकसभेमध्ये राणेसाहेब पुन्हा गेले, याबद्दल मी सगळ्या जनतेला हात जोडून खूप धन्यवाद मानतो. कारण अशा प्रकारचं विजय मिळणं ही काळाची गरज होती आणि ती काल आमचा विजय आम्हाला संपन्न झालेला आहे.
कुठे कमी मतं पडली आणि कुठे जास्त मतं पडली हे पाहण्यापेक्षा राणेसाहेबांचा विजय झाला म्हणजे कोकणमध्ये पुन्हा कमळ फुललं आणि सन्माननीय नरेंद्रभाई मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना राणेसाहेब पुन्हा एकदा मंत्री होतील. राणेसाहेब हे आमचे वडील आहेत. राणेसाहेब हे आमचं इथलं गोरगरीब जनतेचे नेते आहेत. त्यामुळे आज पुन्हा राणेसाहेब दिल्लीमध्ये जातात हे पाहून आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना आनंद झालेला आहे. फक्त आनंदच नाही तर मला वाटतं राणेसाहेब मागील दोन वर्षामध्ये इंडस्ट्री उद्योगमंत्री असल्यानंतर त्यांनी अनेक उपक्रम हाती घेतले होते. असं म्हटलं जातं की उपक्रम हाती घेतले म्हणजे त्याला एक दोन वर्ष जातात, पण ते पूर्ण करण्यासाठी पुढील पाच वर्ष जातात. आणि मला वाटतं रामेश्वर परमेश्वर या देवदेवतांनी पुन्हा एकदा राणेसाहेबांना मंत्री केलं आणि पुन्हा राणेसाहेबांनी हे सगळे उद्योगधंदे पुढे तडीस नेऊन पूर्ण केले. या कोकण बेल्टमध्ये समुद्रकिनारा आहे, आंबोलीसारखं चांगलं पर्यटन स्थळ आहे. मला वाटतं सिंधुदुर्गपासून एका टोकापासून ते रायगडच्या एका टोकापर्यंत संपूर्ण बेल्ट हा राणेसाहेबांच्या मतदारसंघामध्ये येतोय आणि या ठिकाणी चांगली चांगली फाईव्ह स्टार पंचतारांकित हॉटेल्स येतील, इथे उद्योग तयार होतील, येथील इंडस्ट्री तयार होतील, आडाळीसारखे चांगले उद्योग एम I D C तयार होतील. यासाठी कदाचित परमेश्वराने पुन्हा एकदा राणेसाहेबांना चान्स दिला असावा. सर्वसामान्य जनतेच्या अपेक्षा खूप मोठ्या आहेत, आम्ही ते सांगण्याएवढे मोठे नाही आहोत नाही आहोत परंतु राणेसाहेबांच्या माध्यमातून अनेक प्रकल्प या कोकणामध्ये नक्की लवकरात लवकर पूर्ण होतील. मला वाटतं आम्ही लहान असताना चिपी एअरपोर्टसारखं नाव ऐकलेलं होतं, पण ते एअरपोर्ट त्यांनी सुरुवात करून दाखवलं. अशा प्रकारचे अनेक उद्योग राणेसाहेब आणतील अशी आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना अपेक्षा आहे. याकरिता ही आजची पत्रकार परिषद आहे. आज उद्योगधंदे मुंबई पुण्यामध्ये न जाता या ठिकाणी चालू होण्यासाठी आम्ही राणेसाहेबांना बऱ्यापैकी सर्व कार्यकर्ते पुन्हा एकदा साकडं घालू की साहेब आमचे हे उद्योग सगळे तुम्ही पुन्हा देश लेवलवरनं आमच्या कोकणामध्ये आणावे, इंडस्ट्रीज आणावेत, चांगले उद्योग आणावेत, जेणेकरून आमच्या बारावी आणि पंधरावी झाल्यानंतर जी मुलं शिक्षणाला बाहेर जातात किंवा पोटापाण्यासाठी बाहेर जातात ती थांबावी. त्यामुळे आज आनंदाचा दिवस आहे. आम्ही मिठाई वाटून सगळीकडे साजरा केला आहे. सावंतवाडी शहरामध्ये केला आहे, वेंगुर्ल्यामध्ये पण केला आहे, दोडामार्गला केला आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यात केला आहे, रत्नागिरीत केला आहे. आणि येणाऱ्या संपूर्ण पुढील सर्व इलेक्शन भारतीय जनता पक्ष चांगलं जोमाने काम करतील अशी आशा आहे आणि पुढील सगळी इलेक्शन अशीच भारतीय जनता पक्षाची सगळी मंडळी जिंकतील अशी मी आशा बाळगतो. आणि आजच्या या संपूर्ण इलेक्शनचे खरोखर किंग मेकर जर असतील तर मी ठरवणारा मोठा कोण नाही, परंतु सर्वसामान्य जनतेला माहिती आहे की भारतीय जनता पक्षाचे कोकणचे नेते आणि महाराष्ट्राचे नेते सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब, त्याचप्रमाणे सन्माननीय निलेशजी राणे साहेब आणि सन्माननीय नितेशजी राणे साहेब, या तिघांनाही मी धन्यवाद मानतो. कारण एक नेतृत्व असून चालत नाही, पण त्याच्या मागे जे किंगमेकर लागतात त्यापैकी ही आमची मंडळी सगळी आहेत. आणि स सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांनी मला वाटतं कोकणची जबाबदारी होती. पालघरमधील आमची सीट नक्कीच त्यांनी काढली, त्यांनी खूप चांगलं नियोजन केलं. ठाण्यामधली सीट सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या एरियातील आज विजय झाला. त्याचप्रमाणे रायगडमधील सीटसुद्धा आमचा विजय झाला. त्यानंतर सिंधुदुर्ग रत्नागिरीचा विजय झाला. मला वाटतं चार ते पाच सीट आमच्या नियु नियुक्त झाल्या, निवडून आल्या. त्यामुळे मी धन्यवाद मानतोय चव्हाण साहेबांचे, निलेशजी राणे साहेबांचे आणि नितेशजी राणे साहेबांचे, कारण उत्तम नियोजन हे रत्नागिरीमध्ये आमची कोणतीही फळी नसताना त्या ठिकाणी तयार केली. कारण रत्नागिरीमध्ये काही वर्षापूर्वी आमचं चिन्ह लोकांपर्यंत पोचलं नव्हतं, परंतु घर टू घर कसं चिन्ह पोचेल हे नियोजन सगळ्या आमच्या मंडळींनी केलं आणि आमचे राणेसाहेब विजयी झाले. आम्ही खूप लहान असल्यापासून राणेसाहेबांना पाहतोय, आमच्यासारखी अनेक मंडळी पाहते की राणेसाहेबांचं नाव हे दिल्लीपर्यंत जाणं ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. यापूर्वी राणेसाहेब राज्यसभेवर होते, आज राणेसाहेब निवडून येऊन आमच्या लोकसभेमध्ये गेलेच, आज आम्हाला आनंद झाला आहे. कारण कारण आमचं नेतृत्व हे पुढे गेलं तरच आमच्यासारखे युवक पुढे येतील. त्यामुळे संपूर्ण आमच्या या सावंतवाडी मतदारसंघातील सगळे नेते म्हणजे महायुतीचे सगळे नेते, दीपकभाई असतील, राजन तेली साहेब असतील, सन्माननीय संजूभाई परब असतील, महेशजी सारंग असतील, सगळ्यांना मी धन्यवाद मानतोय. महिला वर्ग असतील, युवक वर्ग असतील, प्रत्येकाने मनापासून काम केलं. तुझा भाव न ठेवता कार्यकर्त्यांनी जसं जसं ज्याला ज्याला जमेल तसं प्रत्येकाने काम केलं. त्यामुळे मी सर्वांना मी धन्यवाद मानतोय. आमच्या शहरातील सगळे मंडळींनी खूप चांगलं काम केलं. कारण मला वाटतं वाटतं एक दीड महिना आमची सीटसुद्धा जाहीर झाली नव्हती. अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावरती राणेसाहेबांचं नाव जाहीर होऊनसुद्धा आज राणेसाहेबांचा चांगला विजय झाला. याबद्दल मी संपूर्ण जनतेचं धन्यवाद मानतोय आणि आमच्या या नेत्यांना पुढील संपूर्ण भवितव्यासाठी आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांकडनं शुभेच्छा. महान नेते आहेत ते, महाराष्ट्राचे पहिल्या फळीतील नेते आहेत. त्यांच्यापर्यंत म्हणजे त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचू शकत नाही किंवा बोलू शकत नाही, परंतु दीपकभाई केसरकर आपल्या पद्धतीने काम त्यांनी केलं, म्हणजे ज्यांनी केलं त्याला केलंच म्हटलं पाहिजे. परंतु कुठेतरी आम्ही कमी पडलो शहरामध्ये. त्याचा अभ्यास सन्माननीय सुधीरजी आडिवरेकर साहेब बोलले की त्याचा आम्ही नक्कीच बैठक घेऊ. आमच्या शहराचे नेते आहेत संजूभाई परब आहेत, तेली साहेब आहेत, महेशजी सारंग साहेब, सगळे लोक बसून ते नियोजन करतील आणि पुढील इलेक्शनमध्ये नक्कीच इथे कमी मतदान होता नये ह्याच्यासाठी नियोजन होईल.
मला वाटतं का एक मराठाचा जो मुद्दा आलेला, मराठा समाजाचा जे उपोषण केलं होतं जरांगेने, त्याचं पण याच्यावर प्रभाव पडला असेल. आणि अशी अनेक कारणं आहेत ती आम्ही सर्व पदाधिकारी बसून त्याच्यावर जरूर विचार करणार की सावंतवाडी शहरात असं कुठलं काम झालं नाही किंवा आम्ही कुठे कमी पडलो, ते सर्व कामं करण्याचा प्रयत्न आम्ही यापुढे करणार आणि लोकांपर्यंत पोचून त्यांचे जे काही कारणं आहेत ती शोधून काढणार आणि लवकरात लवकर ती भरून काढणार. पदाधिकारी बसून नक्कीच विचार करू की कुठे मतदान कमी झालं, कुठल्या बूथवर मतदान कमी झालं, त्याची कारणं आम्ही नक्कीच शोधू आणि येणाऱ्या पुढच्या इलेक्शनला आम्ही ते सर्व भरून काढू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.